और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रिक्षा पलटी झाल्यामुळे झालेल्या अपघातात एक रिक्षा चालक आणि प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिक्षा चालक कैलास साठे हा सुभाष टेकडी येथे राहायला आहे. त्यांच्या रिक्षामध्ये ज्योती बोबडेसह अन्य 2 प्रवासी बसले होते. दुपारी 12च्या सुमारास प्रवासी घेऊन रिक्षा लालचक्कीवरून व्हीनस दिशेने जात होती. त्यावेळी समोर दुसरी रिक्षा झाल्यामुळे ब्रेक मारला, त्यामुळे कैलास यांची रिक्षा पलटी झाली. बाजूने जाणाऱ्या रिक्षाचालक भगवान गीते यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ दोन्ही जखमींना मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं.
भाऊ, नक्की काय झालं होतं तिथं आणि तुम्ही काय मदत केली?
मी तिकडून येत होतो स्टेशनकडून व्हिनसला जात असताना मला ॲक्सिडेंट झालेला दिसला. मी गाडी थांबवली आणि जे आमचे रिक्षा ड्रायव्हर होते ते जखमी झालेले होते आणि त्यांच्याबरोबर जे पेशंट होतं, पॅसेंजर होतं, ते पण जखमी झालेलं होतं. आता दोघांना मी घेऊन शासकीय रुग्णालयात गेलो 4 नंबरला, तिथे त्यांनी घेतलं, हे केलं नाही. मग मी 3 नंबर सेंट्रल हॉस्पिटल त्यांना घेऊन इथं आलेलो आहे.
तुम्ही काय आवाहन कराल?
मी असा कुठेतरी ॲक्सिडेंट झाला असेल तर आपण स्वतःहून तिथं आलं पाहिजे आणि जे आपले कोणी असेल समजून घ्या, मित्र नातलग कोणी असो, पण त्यांना मदत केली पाहिजे, हे माझी भावना होती. मी त्या भावनेतून ते केलं आहे.
या अपघातात कैलास साठे आणि ज्योती बोबडे या गंभीर जखमी झाल्यात.
पाणी द्या, पाणी.
पाणी देतो नंतर. तुमचं नाव काय?
हां, पाणी. माझं नाव कैलास.
काय झालं काय?
कैलास साठे.
हं?
कैलास साठे.
हं?
कैलास साठे. हां.
नाही झालं काय नेमकं?
झालं, मी तिकडून रिक्षा घेऊन येत होता, समोरून एक रिक्षा आडवी आली.
काय अडवलं?
रिक्षा आडवी आली.
हां.
मी साईडला जावाचा प्रयत्न केला, ब्रेक मारला, तेवढ्यात गाडी पलटी आली.
हं. अच्छा, किती जण होते रिक्षामध्ये?
रिक्षामध्ये तिघंजण होते.
कुठं कुठं लागलं तुम्हाला?
मला कमरेला, डोक्याला, छातीला, डोक्याला, हाताला आणि कमरेला. हां.
राहायला कुठे आहेत?
मी 4 नंबरला सुभाष टेकडे. हां.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.